नमस्कार मित्रांनो, पाऊस चांगला पडतोय, त्यामुळे जेवढी काही आमच्याकडची झाडं दगावली आहेत किंवा जी टिकू शकलो नाही आम्ही, त्यांना रिप्लेस करण्यासाठी आम्ही झाडं मागवायला सुरुवात केली आहे. हे बघा, हे नारळ 8 फुटाच्या वर आहेत आणि हे टी प्रताप आहेत, आम्ही लावतोय. नंतर इकडे ह्याच्यामध्ये आपल्याकडे मागे आवळा आहे आणि पुढे कोकण बहाडोली जांभूळ आहे. नंतर इकडे काही लिंब आहेत, जी आमची लिंब मेले त्यांना रिप्लेस करायला. आणि हे ग्रीन ड्वार्फ नारळ आहेत. नंतर चिंच आणि कटोळ गोल्ड ची मोसंबी आहे. चला आपण बोलूया मिलिंद कुलकर्णी सरांशी, ज्यांच्याकडून आम्ही हे घेतलेली आहेत नर्सरी, आणि त्यांचा परिचय करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय सांगा सगळ्यांसाठी.
माझं नाव मिलिंद प्रकाशराव कुलकर्णी. मी इथं संभाजीनगरला असतो आणि मागच्या 12 वर्षापासून शेती करतो आणि माझं फळबाग लागवडीमध्ये थोडासा अभ्यास आहे चांगला. त्याच्यामुळे जर तुम्हाला कोणालाही जर फळबाग लागवडी संदर्भात काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला रोपं हवे असतील चांगली जातवान, तर मी तुम्हाला ती पुरवू शकतो. माझा मोबाईल नंबर आहे 89999.
चला, उपयोग होईल.